अध्यक्ष रासू गवई साहेब, राज्याचे मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण, भारत सरकारमधले माझे सहकारी आणि देशाचे गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि प्रफुल्ल पटेल, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवाजीराव मोघे, दुसरे मंत्री अनिल देशमुख, नितीन राऊत, नगरीचे प्रथम नागरिक माननीय महापौर, लोकसभेतले माझे सहकारी विलासराव मुत्तमवार, याशिवाय व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व विधिमंडळाचे सन्माननीय सभासद, अन्य पदाधिकारी, स्मारक समितीचे सचिव सदानंदजी फुलझेले आणि उपस्थित नागरिक बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, सावित्रीबाई फुले आणि मातोश्री रमाबाई या सगळ्यांना अभिवादन करून मी आपल्या सगळ्यांच्या समोर दोन शब्द बोलायला उभा आहे. आजचा हा दिवस धम्मचक्र प्रवर्तन दिवस आणि या दिवशी आपल्या सगळ्यांना या दीक्षाभूमीवर पाहिल्याच्या नंतर एक प्रकारचं मानसिक समाधान मिळतं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धर्माची दीक्षा घेताना जगातल्या कुठल्याही अन्य देशाची त्यांनी कधी निवड केली नाही, अन्य नगरीची निवड त्यांनी कधी केली नाही, या पवित्र दीक्षाभूमीची त्यांनी निवड केली. तो क्षण जगाच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांना नोंदला गेला आणि प्रामुख्यानं जगातली ही पहिली धर्मक्रांती आहे की जी रक्ताचा एक थेंब सुद्धा न सांगता ती क्रांती यशस्वी झाली आणि ती या ऐतिहासिक भूमीवर यशस्वी करून जाण्याच्या संबंधीचं अत्यंत मौल्यवान काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि म्हणूनच आपण त्यांच्यासमोर नतमस्तक होऊ इच्छितो. बुद्धाचा धर्म त्यांनी घेतला, जगातल्या अनेक धर्मांचा अभ्यास त्यांनी त्या काळामध्ये केला होता.
अनेक धर्मांचा अभ्यास करत असताना तथाकथित भगवान गौतम बुद्धाच्या अथांग विचाराचा त्यांनी अभ्यास केला आणि अनेक धर्माच्या ग्रंथांचा सुद्धा त्यांनी अभ्यास केला आणि त्यानंतर सर्व धर्मापेक्षा मानवतेला विश्वास देणारा आणि समानता प्राप्त करणारा या जगातला एकमेव धर्म हा बौद्ध धर्म आहे आणि म्हणून त्याची निवड करण्याच्या संबंधीची भूमिका त्यांनी चौदा ऑक्टोबरला याच मैदानामध्ये दीक्षेच्या माध्यमातून केली. आणि म्हणून आजचा हा दिवस आणि आजचा त्यावेळी त्यावेळचा ऐतिहासिक निर्णय हा सबंध जगातल्या मानवी समाजाला एक प्रकारची नवी दिशा ही देण्याच्या संबंधीचा झालेला आहे. गौतम बुद्ध एक असं अलौकिक व्यक्तिमत्व होऊन केलं की स्वतःचं राज्य सोडून देण्याच्या संबंधीची त्यांनी भूमिका घेतली. त्याच्या पाठीमागे एकच विचार होता की कितीही मोठी सत्ता माझ्याकडे असली तर शेवटच्या माणसाच्या डोळ्यातलं अश्रू पुसण्याचं काम जोपर्यंत माझ्याकडून होत नाही तोपर्यंत त्या सत्तेच्या ठिकाणी बसण्याचा माझा अधिकार नाही. आणि म्हणून सर्वस्वाचा त्याग करून त्या शेवटच्या माणसाच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याच्यासाठी एका नवीन तत्व तत्वज्ञानाच्या माध्यमातून गौतम बुद्धांनी एक नवीन दिशा संपूर्ण मानवी समाजाला दिली. आणि तो विचार फक्त भारताच्या पुरता सीमित झालेला नाही, जगातल्या अनेक देशामध्ये हा गौतम बुद्धाचा विचार मानव समाजाने मान्य केला. भारतातून दुनियेला धार्मिक संदेश देण्याच्या संबंधीचं काम कोणत्या धर्मामधून झालं असेल तर ते फक्त बौद्ध धर्मामधून झालं आणि त्याचा स्वीकार जगातल्या मोठ्या लोकांनी केला. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी अत्यंत विचारपूर्वक या धर्माचा विचार केला. समता, बंधुत्व याला महत्त्व देण्याच्या संबंधीची भूमिका बाबासाहेबांची होती. बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला, समाजातल्या उपेक्षित माणसाच्या हिताची जपणूक केली. हे सगळं करत असताना उद्याचा भारत कशा पद्धतीनं घडावा या संबंधीचा सुद्धा मूलभूत विचार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला होता. अनेकांना ठाऊक नाही, स्वातंत्र्याच्या पूर्वी झालेलं पहिलं सरकार जे होतं त्या सरकारमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वॉटर रिसोर्सेस आणि एनर्जी मिनिस्टर होते. विद्युतकरणाच्या संबंधीचं काम त्यांच्याकडे होतं, जलस्रोत अभियानाच्या संबंधीचं काम त्यांच्याकडे होतं.
या देशातल्या फार थोड्या लोकांना माहिती आहे की या देशामध्ये पाण्याच्या संबंधीची नीती ठरवण्याचं काम स्वातंत्र्याच्या पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. या देशातल्या शेतीला संपन्नता आणायची असेल तर पाणी हे थांबवलं पाहिजे आणि ते कास्तकाराच्या शिवारामध्ये पाठवलं पाहिजे आणि त्या पाण्यामधून वीज निर्माण केली पाहिजे आणि ती वीज निर्माण केल्याशिवाय खऱ्या अर्थानं प्रगतीची शिखरं गाठता येणार नाहीत. आणि म्हणून Doctor Babasaheb Ambedkar water resources and energy minister असताना त्यांनी एक अत्यंत महत्त्वाचा निकाल घेतला आणि तो निकाल म्हणजे भाक्रा नांगल हे पंजाबमधलं सगळ्यात महत्त्वाचं धरण बांधण्याच्या संबंधीचं आणि त्यामधून विद्युत निर्मिती करण्याच्या संबंधीचं. आज भारत अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण आहे, त्याच्यामध्ये पंजाब हरियाणाचं योगदान मोठं आहे आणि ते पंजाब हरियाणाचं योगदान मोठं आहे त्याचं महत्त्वाचं कारण अठ्ठ्याण्णव टक्के जमीन तिथली पाण्याखाली आली, ती डॉक्टर बाबासाहेबांनी आखलेल्या भाक्रा नांगल धरणाच्या माध्यमातून आली आणि त्यामुळे आज भारताचा भुकेचा प्रश्न सुटलेला आहे. राज्या राज्यामध्ये वीज मंडळे आज आपण पाहतो, पण स्वातंत्र्याच्या पूर्वी विद्युत खात्याचे मंत्री असताना विद्युत नियामक मंडळ आणि प्रत्येक राज्याची स्वतंत्र विद्युत मंडळ आणि त्याबरोबर एखाद्या राज्यामध्ये विद्युत जास्त असेल आणि एखाद्या राज्यामध्ये कमतरता असेल तर अधिक विद्युत असलेल्या राज्याचा विजेचा पुरवठा अन्य राज्यामध्ये करण्याच्यासाठी पॉवर ग्रीड कॉर्पोरेशनची स्थापना हे करण्याच्या संबंधीचं धोरण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि सबंध देशामध्ये आज जे विजेचं जाळं पसरलंय त्याचं पायाभूत काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जसं सामाजिक परिवर्तनाचे अग्रणी होते तसं या देशाच्या आर्थिक परिवर्तनाच्या संबंधीची दृष्टी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोलंबसमध्ये कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकत असताना त्यांचा पी एच डीचा थिसिस हाच मुळी रुपी या विषयाच्या संबंधीचा होता आणि म्हणून अर्थशास्त्राच्या बद्दलचे ज्ञानी म्हणून बाबासाहेब आंबेडकरांची ओळख ही खऱ्या अर्थानं नव्या पिढीने घेतली पाहिजे. एका दृष्टीनं सामाजिक परिवर्तन आणि दुसऱ्या बाजूला आर्थिक परिवर्तन हा दुहेरी कार्यक्रम घेऊन हा देश संपन्न करण्याच्या संबंधीची भूमिका डॉक्टर बाबासाहेबांनी केली. आणि हे जर करायचं असेल तर स्थिरता पाहिजे, शांती पाहिजे आणि ती शांती या देशामध्ये हवी असेल तर बुद्ध धर्माच्या विचाराशिवाय दुसरा कोणताही विचार ती शांती देऊ शकत नाही. आणि म्हणून याचा एकंदरीत विचार करत असताना बाबासाहेबांची दृष्टी ही उद्याचा भारत जगातला एक समृद्धशील देश व्हावा याच पद्धतीची होती. आणि म्हणून या दीक्षे दीक्षाभूमीवर त्यांनी हा एक ऐतिहासिक निर्णय घेतला, त्याबद्दल त्यांच्याबद्दलची कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करणं, त्यांच्यासमोर नतमस्तक होणं हीच भूमिका या ठिकाणी आपल्याकडे मी मानतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय भीम.
सत्तावन्नवा धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा.
जेव्हा गोष्ट तुमच्या कुटुंबामध्ये सर्वांच्या दातांना साफ आणि स्वस्त ठेवण्याची असते, तेव्हा तुम्ही बघू शकता की नवीन ओरल बी ऑलराऊंडर टूथपेस्ट किती सर्वोत्तम आहे. नवीन ओरल बी ऑलराऊंडर टूथपेस्ट फक्त पंधरा रुपयांमध्ये.
फक्त पंधरा रुपयांमध्ये.
बिलकुल साफ आणि स्वस्त दात फक्त पंधरा रुपयांमध्ये.
दोस्ती म्हणजे प्रेम, दोस्ती म्हणजे जिव्हाळा, दोस्ती म्हणजे स्वास्थ्यपूर्ण जीवन, दोस्ती म्हणजे एक सुंदर असं घरकुल. प्रत्येकाच्या मनात एका सुंदर घरात.